नमस्ते मित्रांनो, आपण ऐकणार आहोत माझंच चुकलं अंतिम भाग. कदाचित तो त्रास याहूनही जास्त असता. अशा पुरुषाशी लग्न झालं या जाणीवेनं ती कोलमडली असती. कदाचित आत्महत्याही केली असती. किशोर बोलत होता ते ऐकून नंदाला आश्चर्य वाटलं. तो आज इतकं कसं बोलतोय? असं बोलताना तिने कधी त्याला पाहिलं नव्हतं. तू केलेली फसवणूक तुला अमान्य आहे? नाही. मग फसवणुकीबद्दल तुला किंमत मोजावी लागेल. किती? आम्ही मागू तेवढी. आणि नाही दिली तर? तू खोटे रिपोर्ट्स करून घेतलेस ते कोर्टापुढे जातील. मग काय होईल? खटल्याचा वृत्तांत वर्तमानपत्रात येईल. तुझी बदनामी होईल. बदनामी व्हायची बाकी आहे असं तुला वाटतं? मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही सुनील. बायकोला मानसिक त्रास दिल्याबद्दल तुला शिक्षाही होऊ शकेल. मी ती भोगायला तयार आहे. म्हणजे तू काहीही द्यायला तयार नाहीस? नाही. किशोरच्या उत्तराने सुनील चकित झाला. एक अगोदरच मनाने दुबळा असलेला, त्यात बायकोने त्याला सोडलेलं, जो माणूस समोर बसून बोलतोय त्याच्यापासून तिला दिवस गेलेले, अशा अवस्थेतला माणूस अशी उत्तरं देईल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. अशा अवस्थेत असल्यामुळे तो काहीतरी भरमसाठ देईल असं त्याला वाटलं होतं, पण त्याचा अंदाज सपशेल चुकला. सुनील उठला आणि म्हणाला, ठीक आहे, रिपोर्ट्स माझ्याकडे आहेत, मी पाहून घेईन. ते रिपोर्ट्स डॉक्टरांनी तयार केलेले आहेत, मी नव्हे. आणि त्यांनी तुला काय द्यायचं ते कबूल केलेलं आहे. सुनील चमकला. तुला कसं कळलं? त्यांनी परवाच मला फोन केला होता. सगळं सांगितलं. काय सांगितलं? ऐकायचं आहे? ऐक. जेव्हा तू त्यांनी कबूल केलेले पैसे न्यायला जाशील तेव्हा ते तुला पोलिसांच्या जाळ्यात अडकवणार आहेत. सुनीलचा चेहरा खरकन उतरला. खरं सांगतोस? बस खाली, सगळं सांगतो. सुनील पुन्हा खुर्चीत बसला. अर्धवट उठलेली नंदाही उठून बसली. डॉक्टरांनी मला हे फोनवर सांगितलं. माझी बायको तुझ्याबरोबर राहते.
त्यात ती तुझ्यापासून गर्भार आहे तेव्हा माझ्या माझा तुझ्यावर नक्कीच राग असणार आणि सूड घेण्यासाठी मी टपलेला असणार असं त्यांना वाटलं. म्हणून त्यांनी मला काहीही न लपवता सगळं सांगितलं. मीही तुझ्याविरुद्ध तक्रार नोंदवावी असं त्यांचं म्हणणं आहे. तू पैसे घ्यायला जाऊ नकोस. डॉक्टरांची मुलगी एक मिनिस्टरची भावी सून आहे. त्या मंत्र्याच्या मदतीने ते तुला ब्लॅकमेलर म्हणून अडकवणार आहेत. ज्यांनी ज्यांनी म्हणजे मी, डॉक्टरांनी खोटे रिपोर्ट्स तयार करून नंदाला मानसिक त्रास दिला त्यांना धडा शिकवावा असं वाटणं साहजिकच आहे. तसा तू प्रयत्न केलास ही चांगली गोष्ट आहे. पण जमाना आता बदलला आहे. त्यात सत्याला यश नाही. हे असे रिपोर्ट्स तयार करणं हे माझं कृत्य नाही, माझ्या आईचं आहे. अर्थात मी जबाबदारी नाकारीत नाही. त्या पापाचा मीही वाटेकरी आहे. पण हे का, कसं आणि कोणत्या परिस्थितीत झालं ते सांगतो. माझे रिपोर्ट्स डॉक्टरांनी मला सांगताच मी मनाने खचून गेलो. काय करावं ते मला सुचत नव्हतं. मला नंदाला विश्वासात घ्यायचं होतं. सगळं सांगायचं होतं. पण आईने मला या रिपोर्ट्सबद्दल कुणाकडेही, नंदाकडेही वाच्यता करायची नाही अशी तंबी देऊन या प्रकरणाची सारी सूत्रे आईने हाती घेतली आणि असा डाव रचला. आईने जे केलं त्याला मलाही संमती द्यावी लागली. मी ती दिली. पण गेली आठ वर्षे मला माझं मन खात होतं. पण नंदाला खरं खरं सांगायचं धाडस मला झालं नाही. तिला मानसिक त्रास झाला हे मी मान्य करतो. दुसरं लग्न कर म्हणून ही सांगत होती, पण ते शक्य नव्हतं. तरी दुसरं लग्न न करून हिच्यावर उपकार करतो आहोत अशी हवा आम्ही निर्माण केली. मलाही खूप त्रास झाला. विशेषतः सुनीतावहिनी गेल्यावर वाटायचं नंदाचं जाणं येणं तुझ्या घरी आहे. कधीतरी तुम्हाला एकमेकांचा मोह होईल. त्यातून भलतंच प्रकरण होईल आणि मी कधीच बाप होणार नाही असं असताना एखाद्या मुलाचा बाप म्हणून मला जगावं लागेल. पण तसं झालं नाही. जोपर्यंत नंदा माझ्या घरी राहत होती तोपर्यंत तिच्या हातून पाप घडलं नाही. ती पवित्र होती.
फक्त माझी होती. बागवे प्रकरण मला भोवलं. त्याने माझ्या आयुष्यात वादळं उठवली. शेवटी ती वादळं आमच्या घराचं तारू फोडूनच शमली. नंदा घर सोडून तुझ्याकडे गेली. बागवेच्या गर्भाचं पितृत्व हिने माझ्यावर लादलं. पण तसं काही नाही हे मी सिद्ध करू शकलो नाही. घरातलं वातावरण दूषित झालं. माझा माझ्या सदसद्बुद्धीवर ताबा राहिला नाही. मी हिला तोंडाला येईल ते बोललो. हातही उचलला. नंदाशी मी जे वर्तन केलं ते माणुसकीला काळं फासणारं आहे. तिच्यावर अन्यायकारक आहे. माझ्याबरोबर ती राहती तर वांज म्हणून मेली असती. आता तिला पुनर्जन्म मिळाला. आता ती आई होणार आहे. तिच्या स्त्रीत्वाला न्याय मिळणार आहे. मलाही या गोष्टीचा आनंदच झाला. ही माझ्याकडे राहत असताना हिच्यावरच्या अन्यायाची खंत मला टोचत असायची. ती आता दूर झाली. मला मोकळं मोकळं वाटतंय. माझा तुमच्यावर कसलाही राग नाही. ही मला सोडून गेल्याच्या धक्क्यातून मी सावरलो. घटस्फोटासाठी अर्ज केलेला आहे. लवकरच तो मिळेल. तुम्ही लग्न करा. कळवलंत तर मी लग्नाला येईन. पण आहेर आत्ताच देऊन ठेवतो. नंदा, सुनील एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागली. किशोरने ड्रायव्हर बाहेर ड्रॉवर बाहेर ओढला. त्यातलं पिस्तूल हातात घेतलं आणि त्यांना दाखवीत म्हणाला, हे पाहिलंत? दोघंही घाबरली. नंदाने सुनीलला मिठी मारली. घाबरलेल्या नजरेने किशोरकडे पाहू लागली. किशोर किशोरला हसू आलं आणि तो म्हणाला, जेव्हापासून नंदा घर सोडून गेली तेव्हापासून रोज माझ्या मनात आत्महत्येचे विचार येत. निश्चय पक्का झाला की यातली गोळी झाडून घ्यायची. म्हणून मी हा यमदूत घराकडून इथे आणून ठेवला. पण आता मी मरणार नाही. खूप विचार केल्यावर मी ठरवलंय की जीवन असं संपवण्यापेक्षा लोकांच्या भल्यासाठी खर्च केलं तर? आता मी सेवावृत्त आचरणार आहे. आजाऱ्याला औषध देणार आहे. गरजूला मदत करणार आहे. भुकेलेल्याला अन्न देणार आहे. स्वार्थी विचार मनातून काढून टाकणार आहे. बोलून झाल्यावर ते पिस्तूल त्याने पुन्हा ड्रॉवरमध्ये ठेवलं आणि एक फाईल घेऊन सुनीलजवळ आला. घे.
हे काय? आतापर्यंत माझ्याजवळ जी इस्टेट आहे तिचा अर्धा हिस्सा आणि यापुढे माझ्या कंपनीची पन्नास टक्के भागीदारी मी तुला दिली. कालच ही कागदपत्रं तयार झाली. आज उद्या मी तुमच्याकडे येणारच होतो. पण तू आज येतो म्हणालास आणि आलास. मी पापी आहे. हे दान स्वीकारा आणि दानाचं पुण्य माझ्या पदरात टाका. किशोर. सुनीलने त्याला मिठी मारली. नंदाच्याही डोळ्यातून अश्रू ओघळले. दोघांचीही मिठी तशीच होती. सुनीलच्या खांद्यावर हनुवटी ठेवून किशोर बोलू लागला, निसर्गाने मला अपूर्ण पुरुष म्हणून जन्माला घातलं सुनील. पण आता मला परिपूर्ण माणूस म्हणून जगायचंय. अपूर्ण पुरुष एक चांगला, परिपूर्ण माणूस तरी होऊ शकेल ना रे सुनील? सुनील काही बोलला नाही. फक्त त्याची पाठ थोपटली. नंदा किशोरचं नवं रूप पाहत होती. पण भरलेल्या डोळ्यात तिला ते नीट दिसतच नव्हतं. धन्यवाद. कथा कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कथा रोज ऐकत रहा.